कल्याण डोंबिवलीमध्ये स्थानिक पातळीवर घेतलेला हा निर्णय आहे असं मनसेच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय.
स्थानिक लेवलवरती आमच्या तिकडे राजू पाटील आमच्या तिकडचे माजी आमदार आहेत आणि नेते आहेत आमचे. स्थानिक लेवलवरती त्यांनी काहीतरी इंटरनल ॲडजस्टमेंट ती करावी केलेली असावी असं मला वाटतंय. आणि अशा प्रकारच्या काही नवीन घटना नाही, सगळीकडे अशा प्रकारचे चित्र दिसण्यात येतं. त्यामुळे हा स्थानिक पातळीचा विषय आहे, त्या विषयावरती आणखी माहिती आम्हाला मिळेलच. अजूनपर्यंत तरी माहिती आम्हाला मिळालेली नाही, परंतु स्थानिक पातळीवरती अशा प्रकारच्या घटना घडत असतात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, दिला की नाही दिला? तो त्यांनी त्यांच्या स्थानिक विषयाप्रमाणे तो निर्णय केला ना, तसं आम्ही आमच्या स्थानिक विषयाप्रमाणे निर्णय केला. निवडणूक संपल्यानंतर जे आमचे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना जे योग्य वाटतं त्या पद्धतीने निर्णय घ्यायची मुभा पक्षाने राजू पाटील यांना दिलेली. त्याप्रमाणे जो हिताचा पक्ष हिताच्या दृष्टीने स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने जो योग्य निर्णय तो त्यांनी केला. ह्याच्यामध्ये पक्ष म्हणून काही भूमिका नाही, ती स्थानिक राजकारण आहे त्या अनुषंगाने घेतलेली.